शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. खारघर येथे प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नवी मुंबई येथील खारघर सेक्टर 15 रहिवासी संघ आणि सार्वजनिक उत्सव मंडळ घरकुल यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 ते 8 या वेळेत अयोध्यापती प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा उत्सव सोहळा घरकुल गार्डन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने जय श्रीराम यांचे प्रतिमा पूजन, संत मुक्ताई भजन मंडळ यांचे सुस्वर भजन आणि जय श्रीराम यांची आरती व तीर्थप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यकर्ते, सभासद, पुरुष, महिला मंडळ, लहान मुले मुली, रामभक्त मोठ्या संख्येने उत्साहाने सहभागी झाले होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
जय देव जय देव जय आत्मा रामा, गुणगामर शोधिता गुण सामा. जय देव जय देव आत्मा या रामा, गुणगामर शोधित न कळे गुण सीमा. जय देव जय देव जय आत्मा रामा, गुणगाम शोधित न कळे गुण सीमा. जय देव जय देव जय आत्मा रामा. नाना देवी देव एक विराजे, नाना नाटक लीला सुंदर रूप साजे, नाना तीर्थ क्षेत्रे अभिनव गती माझे, अगाध महिमा पिंड ब्रह्मांडे गाजे. जय देव जय देव जय आत्मा रामा, गुणगान शोधिता सोमा. जय देव जय देव गौरूपी गौरूपी गौसा काळाचा, हर हर ब्रह्मादीप देव सकळाचा, जुगानुयुगे आत्मा रामा अमृता, दास म्हणे महिमा देवाचा. जय देव जय देव जय आत्मा रामा, निदान सीमा. जय.
जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. सगुण रूपी गोविंदा,
सगुण रूपी गोविंदा,
सगुण रूपी गोविंदा,
सगुण रूपी गोविंदा.
जय जय आरती नित्यानंद राया,
जय जय आरती नित्यानंद राया.
प्रथम दत्तरूप घेसी,
प्रथम दत्तरूप घेसी,
द्वितीय श्रीपाद होसी,
द्वितीय श्रीपाद होसी,
तृतीय नरहरि बनसी,
तृतीय नरहरि बनसी.
नारायण बापू
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?